तर रुद्राभिषेक करायला संपूर्ण एक तास लागतो. यामध्ये आपल्याला अभिषेक करताना काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूयात. सगळ्यात महत्त्वाचं शिवपिंड आपल्या घरात पाहिजे. त्यानंतर गळती आणि तांब्या पाहिजे. शुद्ध गाईच्या तुपाचा अखंड दिवा लावायचा आहे. आपल्याला जर अखंड दिवा लावायला नाही जमलं तर आपण तेलाचा दिवा लावला तरी पण चालणार आहे. आणि आपल्याला आपल्याकडे जर गळती नसेल तर आपण हाताने चमच्याच्या साहाय्याने अभिषेक करा. पण आपल्याकडे पठण आपल्याला पठण पण करायचं असतं आणि संपूर्ण पठण करताना पाण्याचा अभिषेक करायचा असतो. तर थोडे कसरत होते आपल्याला गळती जर गळती जर आपल्याकडे नसेल तर, आणि नसेल तर आपण चमच्याने तर करू शकतो. तर आपल्याला काय मंत्रपठण करायचे आहेत, मंत्रपठण करायचे आहे आणि पाण्याचा अभिषेक करायचा आहे. मी जे मंत्र सांगणार आहे ते नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला मिळतील. नित्यसेवेचं पुस्तक जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून पण अभिषेक करू शकता. तर काय काय सेवा करायच्या आहेत आपण बघूयात. सगळ्यात पहिले आपल्याला श्री स्वामी समर्थ एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा म्हणायचे, गणपती अथर्व शीर्षम एक वेळा म्हणायचे, श्रीराम रक्षा स्तोत्र एक ते नऊ श्लोक एक ते नऊ ओव्या आपल्याला म्हणायच्या आहेत एक वेळा. श्री रुद्र अध्याय चमक नमक सहित संपूर्ण वाचन करायचं आहे आपल्याला एक वेळा. शिवकवच एक वेळा म्हणायचे. त्यानंतर शिवगायत्री मंत्र अकरा वेळा म्हणायचे. महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा, महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त अकरा वेळा, अमृत संजीवनी मंत्र मंत्र अकरा वेळा, संजीवनी मंत्र अकरा वेळा, कालभैरव स्तोत्र एक वेळा. आणि या सर्व सेवा आपल्याला मंत्रजाप हा पाण्याचा अभिषेक सुरू असताना क म्हणायचा आहे. आणि ह्या सर्व सेवा झाल्यानंतर आपला मंत्रजाप झाल्यानंतर शिवपिंड आपण स्वच्छ कपड्याने पुसून घ्या. त्यानंतर एका पाटावर वरती ठेवा, भस्म लावा, चंदन लावा, फुले अर्पण करा, दीप धूप लावा, धोत्र्याचं फूल फळ अर्पण करा. हे सगळं झाल्यानंतर शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची आहे, एकशे आठ वेळा म्हणायची आहे. आणि एकशे आठ वेळा म्हणताना आपण जी काही पूजा मांडलेली आहे ना शिवपिंडीवरती म भस्म वगैरे लावून दीप वगैरे लावून तिथे आपल्याला बेलपत्र वाह वाहायचे आहेत, अर्पण करायचे आहेत. आणि एकशे आठ वेळा शिव अष्टोत्तर नामावली म्हणत म्हणत आपल्याला एकशे आठ बेलपत्र अर्पण करायचे आहे. तर ही सर्व सेवा आपण घरच्या घरी करू शकतो, रुद्राभिषेक आपण घरी करू शकतो. तर ज्या काही सेवा आहेत, जे काही मंत्र आहेत तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिहून पाठवत आहे. आणि सर्वांनी हे मंत्र यूट्यूबला लावून पण आपण पठण करा किंवा श्रवण करा आणि रुद्राभिषेक करा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब.